जव्हार तालुक्यातील विकास कामांचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी बारा डिसेंबरला आज चिंचवाडी आणि भोपतगड परिसराला भेट दिली. दौऱ्याची सुरुवात चिंचवाडी येथील आरोग्य तपासणी शिबिराला भेट देऊन झाली. विविध आरोग्य उपक्रमांची पाहणी करताना जिल्हाधिकाऱ्यांनी आरोग्य विभागाच्या कार्याचे कौतुक केले. यानंतर भोपतगड येथे सामूहिक वन हक्क पट्टे वाटपाचा महत्त्वपूर्ण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात खालील गावांच्या सामूहिक वन क्षेत्रासाठी पट्टे वितरित करण्यात आले. सोगीरपाडा घाटालपाडा एकशे दहा पूर्णांक सदतीस हेक्टर, अनंतनगर कोगदा एकशे ब्याण्णव पूर्णांक एकशे एक्क्याऐंशी हेक्टर, हाडे देवीचा पाडा एकशे बत्तीस हेक्टर आणि झाप चिंचवाडी तीनशे हेक्टर, एकूण एक हजार दोनशे चौतीस पूर्णांक पाचशे एक्कावन्न हेक्टर सामूहिक वन हक्क पट्टे जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. हाडे देवीचा पाडा, एन सोनगिरी पाडा, चिंचवाडी आणि कोगदा अनंतनगर येथील सामूहिक वन हक्क समित्यांचे अध्यक्ष व सचिव यांना अधिकृतरित्या वन हक्क पट्टे प्रदान करण्यात आले. स्थानिक आदिवासी भागांच्या हक्क संरक्षण आणि वन व्यवस्थापन दृष्टीने हा टप्पा अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जात आहे. कार्यक्रमानंतर जिल्हाधिकारी डॉक्टर जाखड यांनी भोपतगड किल्ल्याची पाहणी केली. तेथे आयोजित ग्रामसभेत ग्रामस्थांशी संवाद साधत त्यांनी विकास कामे, हक्क संरक्षण, वन व्यवस्थापन आणि शासकीय योजनांविषयी मार्गदर्शन केले. ग्रामस्थांनी उत्साहाने शंका निरसन सत्रात सहभाग नोंदवला. या कार्यक्रमास वयम संस्थेचे अध्यक्ष मिलिंद थत्ते, प्रभारी तहसीलदार सुरेश कामडी, उपवन संरक्षक सेपून शेख, महसूल विभाग, वन विभाग व प्रकल्प कार्यालयाचे अधिकारी अभयकुमार टकले तसेच पाड्यातील मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.